चल. अ, राजे, तुम्ही बघतायत की या ठिकाणी लोकशाहीच्या उत्सवाला गालबोट लागण्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. गेवरातला आढावा तुम्ही घेतला, काय नेमका प्रकार घडला आहे?
नाही, ह्याच्याहून लक्षात घ्यायचं आहे की हे जे काही समोरचे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. वास्तविक पाहता काल रात्रीपासूनच गेवराई शहरामध्ये काही आमचे उमेदवार असतील, आमचे काही ज्या त्या प्रभागातले कार्यकर्ते असतील, त्यांना दाब दडप, त्यांना कसं हे करता येईल, एक दबावात आणता येईल, हा प्रयत्न रात्रीपासून सुरू होता. परंतु आज मी नेहमी म्हणतो की आजच्या या युगामध्ये, या काळामध्ये आता लोक हे असे पाटील की आणि ह्या अशा धामधुमीला लोक घाबरत नाहीत. लोक फार हे झालेले आहेत, जागरूक झालेले आहेत, सुज्ञ आहेत. त्यांनी प्रयत्न केला की मतदान जेव्हा जास्त होतं, जेव्हा टक्केवारी जेव्हा वाढती, त्यावेळेस काय असतं, त्या ठिकाणी ती परिवर्तनाची नांदी असते. ते मतदान कसं आपल्याला त्यांना दबावात आणता येईल मतदारांना, आणि मतदान कमीत कमी कसं होईल असा प्रयत्न त्यांनी सकाळच्या पहिल्या टप्प्यामध्ये केला. परंतु संपूर्ण गेवराई शहरामध्ये मी सगळ्या प्रभागामध्ये बूथवर जाऊन पाहिले, लोक मोठ्या प्रमाणात घरातून बाहेर निघलेत. सत्तर टक्क्याच्या वर मतदान गेवराई शहरामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. असल्या गोष्टीला, असल्या ह्या कृत्याला लोक बिलकुल थारा देणार नाही असा विश्वास मला आहे.
मात्र अ, पोलिसांनी या ठिकाणी
राजे, तो व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आपण बघताय की त्यात पवार जे आहेत-
कसं आहे, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. खून करून, एका व्यक्तीचा खून करून जेलमध्ये सजा भोगून त्या ठिकाणी हे बाहेर आलेले आहेत आणि आता परत तशाच पद्धतीनं त्या ह्याच्यावर लोकांना दबावात आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना दुसरं काही नाही, माझं त्यांना वेळोवेळी एवढंच असतं निवडणुकीच्या प्रचारातही की तुम्ही मागच्या काळामध्ये नगरपालिका होती तेव्हा काय तुम्ही केलेलं आहे, काय तुम्ही कामं केले, काय लोकांना आधार दिलासा दिला, काय शहरामध्ये नागरी सुविधा तुम्ही उपलब्ध करू ते सांगा. ते सोडून अशा पद्धतीनं म्हणजे बाई माणसं सुद्धा घरचे ते जर म्हणत असतील की झोडपून काढीन, आणि हा तर नामचीन गुंडा आहे, ते खुनाच्या तीनशे दोन मध्ये खुनाच्या ह्याच्यामध्ये मध्ये राहून आलेला आहे, ह्याच्याकडनं दुसरी अपेक्षा अजून असण्याचं काही कारण नाही. आणि शहरामध्ये चर्चा, शहरातील लोक म्हणलं ना तुम्हाला, हे लक्षात आलंय, हे म्हणजे अजून मतदान सुरू आहे, निवडणूक व्हायची आहे, त्याआधीच एवढा उत्मात जर करत असतील तर लोक मतदानाच्या माध्यमातून त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने चोख उत्तर त्या ठिकाणी देतील.
राजे, माझा शेवटचा प्रश्न एकच की
आमचे उमेदवार आहेत शाहिद पटेल, त्यांच्या बंधूंना जे काय आहे दगड लागलाय थोडा. मी आत्ता जातोय बीडला आणि त्याच्यामध्ये ही असंच पद्धत आहे. मी काय म्हणतो, आमचं फक्त म्हणणं आहे की मतदान व्यवस्थित होऊ द्या, शांततेत होऊ द्या, लोकांना स्वयंस्फूर्तीनं लोक येत आहेत, लोकांना मतदान करू द्या, त्यांना कुठल्या दबावात आणू नका, दाबदडप करू नका. पण जेव्हा म्हणलं ना चांगल्या पद्धतीनं मतदार बाहेर निघतात, बीडलाही तशीच परिस्थिती आहे. बीडलाही सत्तर टक्क्याच्या वर मतदान होतंय आणि बीडच्या बीडकरांनी मतदारांनी ठरवलेलं आहे की त्या ठिकाणी विकासाला मत द्यायचंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीचे जे काही उमेदवार आहेत सगळे त्यांना आशीर्वाद द्यायचे आणि ही बीडची नगरपालिका ही अजितदादा पवार साहेबांच्या ताब्यात द्यायची. मग हे लक्षात आल्यानंतर मग जायचं कुणीतरी तिथल्या नेतृत्वानी आणि मग तिथं चितवणी करून बोलायचं आणि मग तिथं उचकून द्यायचं सगळं. पण निश्चित मतदार याला कुठे थारा देणार नाही. मतदार अजूनही बाहेर निघणार. मी अजूनही सांगतोय सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत बीडची त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी जाणार आणि निश्चितपणानं परिवर्तन तिथं आहे.
गेवराईमध्ये राडा झाला.
दोन्ही घटनेच्या संदर्भात तुम्ही.
हो, पोलीस अधीक्षकांसोबत माझं बोलणं झालेलं आहे आणि आपले ॲडिशनल एस पी जे आहेत श्री पांडकर यांच्याबरोबर माझी सविस्तर त्यांनी माझी इथे येऊन भेट घेतली. त्यांना मी सांगितलं आहे की हे अशा पद्धतीनं जर का असेल तर मग लोक कसं काय हे करणार, म्हणजे मतदान मतदारालाच जर का अशा पद्धतीनं एक दबावात आणण्याचा प्रयत्न होतोय, याच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, कायदा हातात घेण्याची भाषा हे लोक करतायत, तसा प्रयत्न करतायत, तर यांना पायबंद करा. आमचं काहीच म्हणणं नाहीये. साडेपाच वाजेपर्यंत अतिशय चांगल्या वातावरणात शांततेत त्या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. आता बाकी राहिला विषय याच्यामध्ये मी थोडं माझे जे काही लिगल ॲडवायझर आहेत वकिलांशी मी चर्चा करतोय आणि पुढं पहिले मतदान करून घेणं शांततेत एवढाच माझ्यासमोर विषय आहे.
Thank you.
कायदेशीर.